नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वात मोठी अपडेट आणि सर्वात मोठी खुशखबर लाडक्या बहिणींसाठी ह्या ठिकाणी आलेली आहे. पाहू शकता बघा, लाडकी बहीण नवीन वर्ष नवीन गिफ्ट. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी ह्या ठिकाणी नवीन वर्षात नवीन गिफ्ट जे आहे ते सरकार देणार आहे. आता यामध्ये तुम्हाला काय मिळणार आहे ते आपण पाहणार आहोत. नवीन गिफ्ट हे असणार आहे आणि यामध्ये तुम्हाला नवीन वर्षात नवीन गिफ्ट जे आहे ते सरकार देणार आहे. त्यामुळे सर्व महिलांसाठी सर्वात मोठी खुशखबर आणि आत्ताचे सर्वात मोठे अपडेट आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. आत्ताचे सर्वात मोठे अपडेट लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला सर्वात अगोदर अपडेट पाहायला मिळते. त्यामुळे सर्वात अगोदर सर्व महिलांना, माता भगिनींना विनंती करतो, सर्वांनी कृपया करून लगेच व्हिडिओला लाईक करा. बघा, एक व्हिडिओला लाईक तुमचं अतिशय महत्त्वाचं आहे. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, पटापट लाईक करून टाका आणि त्यासोबतच सर्व माता भगिनी चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्व महिलांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवून द्या, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवून द्या आणि त्यासोबतच व्हॉट्सअपला पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत ही माहिती त्या ठिकाणी पोहोचली पाहिजे. तर पाहू शकता, नवीन वर्ष आता ह्या ठिकाणी सुरू होणार आहे आणि नवीन वर्षात नवीन गिफ्ट लाडक्या बहिणींसाठी या ठिकाणी सरकार देणार आहे. काय गिफ्ट असणार आहे त्याविषयीची पण संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, आत्तापर्यंत जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर काही महिलांना 9,000 रुपये ह्या ठिकाणी जमा होत आहेत. 9,000 रुपये महिलांना वाटप सुरू आहे. त्यामध्ये प्लस जर आपण पाहिलं तर काही महिलांना 7,500 रुपये येत आहेत, काही महिलांना 6,000 रुपये येत आहेत, काही महिलांना त्यामध्ये बघा काही महिलांना 4,500 रुपये आणि काही महिलांना 1,500 रुपये येत आहेत. ठीक आहे, आता बघा कोणकोणत्या महिलांना किती रुपये आले ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे लक्षात घ्या, सर्व महिलांनी ज्यावेळेस तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवाल त्यावेळेस तुम्हाला लिहून पाठवायचे तुम्हाला किती रुपये आले. म्हणजेच कसं, जर तुम्हाला 9,000 रुपये आले असतील तर तुम्हाला 9,000चा आकडा लिहायचा आहे अशा पद्धतीने. जर तुम्हाला 7,500 आले असतील तर तुम्हाला 7,500 लिहून पाठवायचे. जर तुम्हाला 6,000 आले तर 6,000 लिहून पाठवा. जर तुम्हाला 4,500 म्हणजे 4,500 आले तर 4,500 लिहून पाठवा आणि जर तुम्हाला 1,500 आले तर तुम्हाला 1,500 रुपये लिहून पाठवायचे. सर्व महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठं गिफ्ट या ठिकाणी सरकार नवीन वर्षात देणार आहे. सर्वात मोठं गिफ्ट हे लाडक्या बहिणींसाठी असणार आहे. या गिफ्टची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. पाहू शकता बघा, लाडक्या बहिणींना नवीन वर्षात नवीन गिफ्ट मिळणार आहे. आता हे नवीन गिफ्ट काय असणार आहे ते पण आपण पाहणार आहोत आणि त्यासोबतच पुढचा हप्ता सर्वात मोठे अपडेट आहे. सर्वात मोठे अपडेट लाडक्या बहिणींसाठी पुढच्या हप्त्याच्या संदर्भात. पुढचा हप्ता पण तुम्हाला लवकरच वाटप केला जाणार आहे. सर्वांनी लक्षात घ्या, सर्व महिलांनी, सर्व माता भगिनींनी लक्षात घ्या, पुढचा जो हप्ता आहे हा पुढचा हप्ता तुम्हाला लवकरच वाटप केला जाणार आहे, लवकरच वाटप केला जाणार आहे. ठीक आहे, आता याची काय तारीख आहे ही तुम्हाला मी सांगणार नाही, कारण सर्वात अगोदर अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळते. परंतु बहुतेक महिला चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करत नाही आणि जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत पाठवत नाही, त्यामुळे ही जी काही तारीख आहे पुढच्या हप्त्याची ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार नाही आहे. परंतु जास्तीत जास्त महिलांनी जर हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवला, चॅनलला जर सबस्क्राईब केलं तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी येणाऱ्या काही दिवसांमध्ये लाडकी बहीण योजनेच्या पुढच्या हप्त्याची जी तारीख आहे ती पण तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. Pravin Ahire एकमेव असा चॅनल आहे, बघा मी तुम्हाला गॅरंटी देत असतो, एकमेव असा चॅनल आहे आपला ज्यावर तुम्हाला संपूर्ण खरी माहिती सर्वात अगोदर अपडेट पाहायला मिळते. सर्वात अगोदर कुठेही तुम्ही चेक करू शकता. जर तुम्हाला कुठेही तारीख सांगितली गेली तर ती तारीख तुम्हाला त्या ठिकाणी जर आपण पाहिलं असेल तर ती खोटी असते, परंतु सर्वात अगोदर तारीख आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळते आणि नेहमीच ती खरी असते. फक्त 1-2 दिवस त्या ठिकाणी मागे पुढे होऊ शकतात टेक्निकल प्रॉब्लेममुळे, परंतु पैसे तुम्हाला हे निश्चितच मिळत असतात. बघा मी तुम्हाला सांगितलं होतं डिसेंबरचा हप्ता तुम्हाला सोमवारी मिळेल असं सांगितलं होतं, परंतु सोमवारी न मिळता तो मंगळवारी म्हणजे 24 तारखेला मिळाला. त्याचं काय कारण आहे ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. टेक्निकल त्या ठिकाणी प्रॉब्लेम असतात, त्यामुळे तुम्हाला पैसे हे उशिराने येत असतात. ठीक आहे, त्यामुळे महिलांनी काळजी करायची नाही. चला तर मग आता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण महत्त्वाची माहिती पाहूया. बघा आत्तापर्यंत 9,000 रुपये महिलांना येत आहेत, म्हणजेच कसे अगोदर 7,500 रुपये आले, नंतर 1,500. काही महिलांना 4,500 अगोदर आलेले होते, त्या महिलांना आता 1,500 असे मिळून 6,000 रुपये झालेले आहेत. काही महिलांना 4,500 रुपये जमा झालेत, माझ्यासमोरच त्या ठिकाणी मेसेजेस आलेले आहेत, म्हणजेच मी स्वतः त्या ठिकाणी महिलांचे चेक करून दिलेत. 4,500चा मेसेज, काही महिलांना 1,500 रुपयांचा मेसेज. 1,500 रुपये कोणत्या महिलांना आले तर ज्या महिलांना अगोदर 7,500 मिळाले होते त्या महिलांना 1,500 रुपयांची रक्कम मिळालेली आहे. अशा पद्धतीने जर आपण पाहिलं तर 9,000 रुपये महिलांना आलेले आहेत. आता ह्यामध्ये बघा थोडाही वेळ वाया न घालवता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर लगेच संपूर्ण माहिती समजून घेऊया. तर बघा संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. आपलाच व्हिडिओ आहे, व्हिडिओमध्ये आलेली कमेंट आहे मीनाक्षीताई घोटकर यांची. मीनाक्षीताई काय म्हणाल्यात बघा, रुपये एक सुद्धा आला नाही, एक रुपयासुद्धा मीनाक्षीताईंना आलेला नाही. त्याचं काय कारण ते तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. कुठेही तुम्ही जा, तुम्हाला कुठेही तुम्ही कमेंट्स केल्या असतील अशा पद्धतीच्या तुम्हाला पैसे आले नाहीत, त्याचं कुणीही उत्तर देणार नाही. संपूर्ण मार्गदर्शन Pravin Ahire हा एकमेव असा चॅनल आहे ज्यावर तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन मिळेल. तर बघा तुम्हाला एकसुद्धा रुपया आला नाही, त्याचं महत्त्वाचं कारण काय तर तुमचं आधार कार्ड जे आहे ते आधार कार्ड तुमचं ॲक्टिव्ह नसणार आहे. ॲक्टिव्ह म्हणजे लिंक आधार सीडिंग जे आहे ते तुमचं नसणार आहे. आधार सीडिंग जे असतं बँक अकाउंटला ते तुमचं नसणार आहे, त्यामुळे तुम्हाला पैसे आलेले नाहीत. मीनाक्षीताई लक्षात घ्या. त्यासोबतच ज्या ज्या महिलांना आतापर्यंत पैसे आले नाहीत त्या त्या महिलांनी, आणि महत्त्वाचं म्हणजे एक सर्वांनी लक्षात घ्या, सर्वच महिलांनी आणि मीनाक्षीताईंनी पण. बघा पैसे जे आहेत ते 31 ऑक्टोबरपर्यंत वाटप होतील, सॉरी 31 डिसेंबरपर्यंत वाटप होतील, 31 डिसेंबरपर्यंत पैसे वाटप होतील. आज जर आपण पाहिलं तर 28 डिसेंबर आहे. ठीक आहे, 28 डिसेंबर आज आहे, आज शनिवार आहे. त्यासोबतच बँकांना पण सुट्टी आहे, बँकांना पण आज त्या ठिकाणी सुट्टी आहे आणि उद्या रविवार असल्यामुळे उद्या पण बँकांना सुट्टी राहील. त्यामुळे आज आणि उद्या कदाचित, कदाचित म्हणतोय लक्षात घ्या, सर्व महिलांनी कदाचित पैसे जे आहेत ते येऊ शकणार नाही. आता काही महिलांना येतील, त्याचं काय कारण आहे तर ते काल म्हणजेच कालच्याच दिवशी जे काही DBTसाठी शेड्यूल केलेले असतील तर ते पैसे जमा होतील, परंतु काही महिलांना त्या ठिकाणी आज आणि उद्या जे काही सुट्टीचे दिवस आहेत हे 2 दिवस सुट्टीचे वगळून पैसे जे आहेत ते त्या ठिकाणी 31 डिसेंबरपर्यंत वाटप होणार आहे. त्यामुळे महिलांनी काळजी करायची नाही. 31 डिसेंबरपर्यंत ज्या ज्या महिलांना पैसे येतील, आता जवळपास जर बघा, आता हा जो काही आकडा आहे, जसं मी तुम्हाला मागे पण सांगितलं होतं किती महिलांना पैसे आलेले आहेत, आता हा आकडा तुम्हाला क्लिअर करतो. बघा आत्तापर्यंत किती महिलांना पैसे आलेले आहेत, तर बघा आत्तापर्यंत जवळपास 90% महिलांना पैसे वाटप झालेले आहेत. 90% महिलांना पैसे वाटप झाले आहेत, राहिलेल्या फक्त 10% महिला आहेत. या 10% महिलांना पण लवकरच म्हणजेच काय तर 31 डिसेंबरपर्यंत सर्वांना पैसे वाटप होऊन जातील. 31 डिसेंबरपर्यंत जरी तुम्हाला पैसे आले नाहीत आणि मग तुम्हाला पैसेच आले नाही तर मग तुम्ही काय करायचं, तर त्याची सुद्धा गॅरंटी, त्याचंसुद्धा मार्गदर्शन आपला चॅनल Pravin Ahire चॅनल तुम्हाला करत असतो. तर जर तुम्हाला 31 डिसेंबरपर्यंत पैसे आले नाहीत तर वाट पहा, 31 डिसेंबरपर्यंत तुम्हाला पैसे जर आले नाहीत तर त्याची अपडेटसुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. मग तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला पैसे आले नाहीत, कसे तुम्हाला पैसे येऊ शकतील त्याची पण माहिती मीच तुम्हाला देणार आहे. त्यामुळे ते जी काही माहिती तुम्हाला आता देणार नाही, कारण जर समजा तुम्ही ते आत्ताच त्या ठिकाणी केलं आणि तुम्हाला पैसे येत असतील तर ते विनाकारण त्या ठिकाणी माहिती जाईल, त्यामुळे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगत नाही. परंतु जर 31 डिसेंबरपर्यंत तुम्हाला पैसे आले नाहीत तर मी तुम्हाला पुढे त्याची माहिती देणार आहे की तुम्हाला पैसे कसे मिळू शकतात. ठीक आहे, आता आपण पुढे जाऊया सर्वात मोठं गिफ्ट संदर्भात. बघा सर्व लाडक्या बहिणींनी लक्षात घ्या, सर्वात मोठं गिफ्ट नवीन वर्षात तुम्हाला मिळणार आहे. तर ते सर्वात अगोदर नेहमीच लक्षात घ्या, Pravin Ahire हा चॅनल तुम्हाला सर्वात अगोदर माहिती देतो आणि ही पण माहिती तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर मिळत आहे. तर बघा सर्व महिलांना त्या ठिकाणी माझी विनंती राहील, मी मेहनत घेत असतो, तुमच्यासाठी चांगली चांगली माहिती घेऊन येत असतो, त्यामुळे माता भगिनींना विनंती आहे सर्वांनी व्हिडिओला लाईक करून टाका, पटापट लाईक करा, फ्रीमध्ये असतं, कुठलंही काही नाही, फक्त एक बटन दाबायचं आहे, लाईक करायचं आहे, लगेच सर्वांनी लाईक करून टाका व्हिडिओला आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. म्हणजेच काय, चॅनलला सबस्क्राईब केला तर तुमचाच फायदा आहे, कारण जे काही व्हिडिओ नवनवीन व्हिडिओ येतात सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर माहिती, मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगतोय, सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर माहिती मिळते. त्यामुळे सर्व महिलांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण काय, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील, सर्वात अगोदर तुम्हाला अपडेट मिळेल आणि ती अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही. जर काही त्या ठिकाणी डॉक्युमेंट्स वगैरे लागत असले किंवा योजनेत काही बदल झाला तर ती पण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर मिळून जाईल आणि त्यामुळे तुमचा त्या ठिकाणी गोंधळ उडणार नाही. जे काही डॉक्युमेंट्स असतील, जेवढे काही त्या ठिकाणी मुदत दिली असेल 4 दिवस 5 दिवस, ते तुम्ही जमा करू शकता. त्यामुळे सर्वात अगोदर अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुमचा त्यामध्ये फायदा आहे. तर बघा आता नवीन वर्षाचं जे काही नवीन गिफ्ट आहे त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहत आहोत. लगेच सुरुवात करूया नवीन वर्षाचं नवीन गिफ्ट. तर बघा नवीन वर्षाचं नवीन गिफ्ट काय सर्व महिलांसाठी, बघा लक्षात घ्या सर्व महिलांनी, आतापर्यंत तुम्हाला 1500 रुपये जे ते वाटप होत होते, 1500 रुपये जे ते वाटप होत होते. आता हे 1500 रुपये जे आहेत ते तुम्हाला कधीपर्यंत मिळतील, तर जुलैपासून योजना सुरू झाली, जुलैपासून योजना सुरू झाली, सर्वांना माहिती आहे. जुलैपासून योजना सुरू झाली. काही महिलांना जुलैपासून पैसे आले, काही महिलांनी जेव्हा जेव्हा फॉर्म भरला म्हणजे सप्टेंबरमध्ये भरला तर सप्टेंबरपासून, ऑक्टोबरमध्ये भरला तर ऑक्टोबरपासून पैसे वाटप झालेत. ठीक आहे. आता काही महिला ज्या आहेत त्या महिलांना पुरेपूर पैसे आले नाहीत. बघा, अहो दादा आम्हाला अजून पैसे आले नाहीत, तर डिसेंबरपर्यंत, 31 डिसेंबरपर्यंत वाट पहा, नाही आले तर त्याची माहिती मी तुम्हाला पुढे देणार आहे. पूनमताई तुम्ही पण लक्षात घ्या. आता महत्त्वाचं म्हणजे नवीन वर्षाचं नवीन गिफ्ट. तर बघा, सर्व महिलांनी लक्षात घ्या, 1500 रुपये तुम्हाला दिले जात आहेत, 1500 रुपये तुम्हाला येत आहेत, 1500चे येत आहेत ना सर्वांना, सर्व महिलांना 1500चाच हप्ता आहे ना, सर्व महिलांनी त्या ठिकाणी लक्षात घ्या. आता हे जे काही 1500 रुपये आहेत हे तुमचे वाढणार आहेत, कारण महायुती सरकारनं तसं जाहीर केलेलं होतं. आता हे 1500 रुपये तुमचे 2100 रुपये होतील, जसं महायुती सरकारने सांगितलं होतं 2100 रुपये आम्ही तुम्हाला देऊ म्हणून निवडणुकीच्या त्या ठिकाणी प्रचारामध्ये, प्रचारसभांमध्ये 2100 रुपयांच्या त्या ठिकाणी मोठी चर्चा झाली होती. तर 2100 रुपये तुम्हाला देऊ म्हणून महायुती सरकारने सांगितलं होतं. महायुती सरकारचं त्या ठिकाणी स्थापन झालेलं आहे, मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे. आता 2100 रुपये तुम्हाला केव्हापासून मिळतील, तर सर्वांनी लक्षात घ्या, सर्व महिलांनी माता भगिनीकडे त्या ठिकाणी लक्ष बघा, लक्ष द्या. बघा, सर्वांनी लक्षपूर्वक ऐका. हे जे काही 1500 रुपये तुम्हाला मार्चपर्यंत मिळतील, मार्च महिन्यापर्यंत 2100 रुपये मिळतील. सर्वांनी लक्षात घ्या, मार्च महिन्यापर्यंत 2100 रुपये मिळतील. म्हणजेच काय, तर आज जर आपण पाहिलं तर डिसेंबरचा हप्ता वाटप झालेला आहे, जानेवारी नंतर फेब्रुवारी, ठीक आहे, फेब्रुवारी नंतर मार्च, अजून 3 महिने तुम्हाला 1500 मिळतील. ठीक आहे, अजून 3 महिने तुम्हाला 1500 मिळतील. त्यानंतर एप्रिलमध्ये तुम्हाला 2100 रुपये जे ते मिळू शकतात, 2100 रुपये जे ते मिळू शकतात. कारण अर्थसंकल्प सादर झाला, अर्थसंकल्प जो आहे तो सादर झाला की त्यानंतर तुम्हाला हे जे काही पैसे आहेत ते मिळण्याची तरतूद केली जाणार आहे. सरकारने पण सांगितलेलं आहे, महिला व बालविकास मंत्र्यांनी पण सांगितलेलं आहे, अर्थसंकल्पामध्ये आम्ही तशी तरतूद करू म्हणून. ठीक आहे, मग अर्थसंकल्प जो आहे तो सादर झाला की तुम्हाला 2100 रुपये जे त्या ठिकाणी एप्रिलपासून मिळतील. सर्वात अगोदर अपडेट आहे, कुठेही चेक करू शकता तुम्ही, गॅरंटी देतोय तुम्हाला, एप्रिल महिना मी सांगतोय तुम्हाला सर्वात अगोदर Pravin Ahire. तर सर्वांनी लक्षात घ्या, एप्रिलपासून तुम्हाला 2100 रुपये मिळू शकतात, शक्यता सांगतोय का, सरकारने जर तरतूद केली तर 2100 रुपये मिळतील, सरकारने तरतूद केली नाही तर 1500 मिळतील. तसं सरकारने सांगितलेलंच आहे 2100 रुपये तरतूद करू म्हणून, त्यामुळे 2100 रुपये तुम्हाला एप्रिल महिन्यापासून यायला सुरुवात होईल. म्हणजेच अजून जवळपास 2 ते 3 महिने तुमच्याजवळ आहे. या 2 ते 3 महिन्यात तुम्हाला 1500 वाटप होतील. मार्च नंतर 2100 रुपयांचा हप्ता तुमचा होऊन जाईल. आणि सर्वात अगोदर ही अपडेट Pravin Ahire चॅनलने दिलेली आहे, त्यामुळे सर्वांनी लक्षात ठेवा, सर्वात अगोदर अपडेट मिळते, तो चॅनल तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, नेहमीच खरी माहिती पण मिळते, त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण सांगा आणि त्यासोबतच तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पण सांगा. ठीक आहे, तर आता अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती आपण पाहिलेली आहे. बघा, नवीन वर्षात नवीन गिफ्ट काय, तर नवीन वर्ष सुरू होणार आहे म्हणजेच 2025.
2025च्या नवीन वर्षामध्ये तुम्हाला नवीन गिफ्ट या ठिकाणी सरकार देणार आहे. काय तर तुमचे पैसे जे ते वाढवणार आहे. 2100 रुपये तुमचे पैसे या ठिकाणी नवीन वर्षामध्ये होणार आहे. त्यामुळे सर्व माता भगिनींना हीच मोठी अपडेट होती, मोठी खुशखबर होती की तुम्ही भरपूर दिवसांपासून 2100 रुपयांची वाट पाहत होता, ते 2100 रुपये आता ह्या ठिकाणी होणार आहेत नवीन वर्षात. त्यामुळे सर्व माता भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील, नातेवाईक असतील त्यांना पाठवून द्या आणि सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.